नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 8 लाखाचे एरिअर, बंपर वेतनवाढ, आठव्या वेतन आयोगात अजून काय काय फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने जानेवारी 2025 मध्येच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली आहे. या आयोगामुळे कर्मचाऱ्यांची पाचही बोटं तुपात असतील. त्यांना थकबाकीसह बंपर पगारवाढ मिळेल. काय काय होईल कर्मचाऱ्यांना फायदा, जाणून घेऊया. केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तीधारकांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे. सरकारकडून जानेवारी 2025 मध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली. दिवाळीपूर्वीच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना आनंद वार्ता देण्यात आली आहे. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत कर्मचाऱ्यांना 3% डीए आणि डीआर मध्ये वाढवण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए 55 टक्क्याहून आता 58 टक्क्यावर पोहोचलेला आहे. सरकारने आठव्या वेतन आयोग लागू केल्यावर कर्मचाऱ्यांचे वेतन, पेन्शन आणि भत्त्यामध्ये मोठा बदल होईल. आठव्या वेतन आयोगाचे गठन करण्यात आलेले नाही. जुलै 2027 मध्ये वेतन आयोग लागू होण्याची शक्यता. आयोग गठीत झाल्यानंतर सखोल तपासणीनंतर अहवाल सादर करण्यात येईल. त्या आधारे 3 ते 9 महिने सरकार तपास करेल. सातवा वेतन आयोग फेब्रुवारी 2014 मध्ये जाहीर झाला. 2015 मध्ये त्याचा अहवाल सादर झाला. जर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा या महिन्यात झाली तर याविषयीचा अहवाल एप्रिल 2027 पूर्वी येणार नाही. जुलै 2027 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाचा 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख सेवानिवृत्तीधारकांना फायदा होईल. संरक्षण क्षेत्रातील कर्मचारी आणि सेवानिवृत्तीधारकांनाही त्याचा लाभ मिळेल. वेतनात कशी होईल वाढ? आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टरनुसार पेन्शन आणि वेतन वाढ दिसेल. माजी वित्तीय सचिव सुभाष चंद्र गर्ग यांच्यानुसार केंद्राकडून 1.92 ते 2.8 पर्यंत फिटमेंट फॅक्टरला मंजुरी मिळू शकते. तर काही कर्मचारी संघटनांनी 2.86 फिटमेंट फॅक्टरची शिफारस केलेली आहे. त्या आधारे पगारवाढ होईल. ही पगारवाढ बंपर असेल यात शंका नाही. थकबाकीतूनच कर्मचारी मालामाल. सातव्या वेतन आयोगाची अंतिम मुदत डिसेंबर 2025 मध्ये संपणार आहे. तर आठव्या वेतन आयोगाची शिफारस जुलै 2027 मध्ये होण्याची शक्यता आहे. या काळातील म्हणजे जानेवारी 2026 ते जून 2027 या 18 महिन्यातील थकबाकी देण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. जर फिटमेंट फॅक्टर 2.86% गृहीत धरला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होईल, तर कर्मचारी थकबाकीतूनच मालामाल होतील. 2.86 फिटमेंट फॅक्टरच्या सहाय्याने चपराशाचा पगार 33,480 रुपयांनी वाढेल. 18 महिन्याची थकबाकी 33,480 गुणिला 18 म्हणजेच 6,02,640 रुपये मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.